what's गौतम पटेल शो करत्या तू काय करत्या तू नुसते हे बाबा ले चुकतो इस गड्या तुझा आहे तुझे पाशी परी तू जागा चुकलाशी आणि ती चुकलेली जागा सांगण्याला दाखवण्यासाठी संतांनी महत्तांनी ग्रंथांची भारुडाची समाजाने जन्माला घातलेलं आणि त्याच समाजाने याच मातीत गाडलेलं हारुडाय म्हणजे तुम्ही भारूड सगळ्यातोय आता कसं वाहितला Да.

नातवा खोकला व्हायचा तेव्हा आजी याच टिप्याचं तेल काढून नातवाला द्यायचे आणि मग खोकला कसा चुटकी सरशी वाला व्हायचा अरे <स्थित> अक्षर

म्हणून तुम्हाला ते नाम करायला पदरा तुझ्या पदरातही द्यावी अशी नम्र विना